नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अलिबागचे फेमस आगरी लोकांमध्ये बनवले जाणारे, हळदीला बनवले जाणारे स्पेशली हे भोकाचे वडे आज आपण बनवणार आहोत. हे वडे कसे बनवायचे, याचं पीठ कसं तयार करायचं हे तुम्हाला मी सविस्तर आज सांगणार आहे. तर मग चला आपण सुरुवात करूया. हे वडे आहेत ना, हळदीला बनवले जातात आणि आमच्याकडे आगरी लोकांमध्ये हेच वडे बनवले जातात. हे वडे हळदीच्या दिवशी सकाळी वाटाण्याची भाजी, चवळीची भाजी किंवा आमच्या इथे जवळा पण बनवला जातो, त्यासोबत हे वडे मस्त लागतात. तर आज आपण हे वडे कसे बनवायचे हे आज पाहणार आहोत. तर हे पहा, मी वड्यांसाठी हे प्रमाण घेतलेलं आहे. हे या प्रमाणातच आपल्याला हे सर्व घ्यायचं आहे, तरच आपले वडे परफेक्ट होतात. तर त्यासाठी मी इथे 1.25 किलो गहू घेतलेले आहेत. हे स्वच्छ पुसून घेतलेले आहेत, धुवून नाही घेतलेले मी. तुम्ही धुवून घेतले तरी काहीच हरकत नाही, पण चांगले सुकवून पण घ्यायचे. त्याच्यानंतर इथे मी पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी रेशनिंगचे घेतलेले आहेत आणि हे तांदूळ धुवून स्वच्छ सुकवून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इथे 100 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम चणा डाळ घेतलेली आहे, 100 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यानंतर 100 ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहे. त्याच्यानंतर इथे 50 ग्रॅम धणे घेतलेले आहेत, 50 ग्रॅम मेथी आणि 50 ग्रॅम जिरं. हे पहा, आता हे गहू आहेत, 1.25 किलो गहू, त्याला पाव किलो तांदूळ, 100 ग्रॅम चणा डाळ, 100 ग्रॅम सोयाबीन, 100 ग्रॅम मुगाची डाळ, 100 ग्रॅम उडदाची डाळ, 50 ग्रॅम धणे आणि 50 ग्रॅम जिरं. आता हे आपल्याला ना गिरणीतून दळून आणायचं आहे आणि दळून आणताना आपल्याला एकदम पीठ नाही करायचं, असं थोडीशी भरड अशी दळून आणायची आहे, म्हणजे वडे ना आपले हे मस्त होतात. आणि आपण साच्याने वडे करणार आहोत तर ते वडे साच्यातून पडतात पण व्यवस्थित. त्यासाठी आपल्याला हे भरड दळून आणायचं आहे. आणि ही मेथी. तर हे पहा, मी इथे पीठ दळून आणलेलं आहे आणि असं हे भरड दळून आणलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपला रवा कसा असतो त्याप्रमाणे हे भरड दळून आणलेलं आहे. या वड्यांना ना हे असं भरड पीठ लागतं. तर मी अर्धा किलो इथे पीठ घेतलेलं आहे. तर त्यासाठी मी इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा पापड खार आणि तीळ.
आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हे आपण इथे पाव किलो गूळ घेतलेला आहे. या ग्लासने मी 2 ग्लास पाणी गरम करत ठेवणार आहे. तर आता मी हे पीठ एका मोठ्या टोपात ओतून घेते, म्हणजे आपल्याला हे पीठ मळताना त्रास नाही होणार, व्यवस्थित मळता येईल. आता आपल्याला यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत आणि यामध्ये 1 चमचा पापडखार टाकायचा आहे. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पहा, मी इथे 2 ग्लास पाणी गरम करत ठेवलेलं आहे, पाणी उकळलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. आपल्याला ना गुळाचा पाक वगैरे नाही करायचा आहे, फक्त हे गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी गरम करायचं आहे. मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी कमी पण पडू लागू शकतं आपल्याला, पण जर पीठ मळताना जर आपल्याला पाणी कमी पडलं तर मग आपल्याला पुन्हा गरम करावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला पाणी हे ना साधारण कोमट असताना पिठात टाकायचं असतं, त्याच्यामुळे थोडं जास्त घेतलं ना तर मग कमी पडलं तर ते उपयोगी पडतं. त्यासाठी मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता हे गूळ विरघळेपर्यंत आपण थांबणार आहोत. आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, एकदम थोडंसं. आता हे पहा, आपलं गूळ चांगलं विरघळलेलं आहे. आता ना हे पाणी गरम आहे, तर आपल्याला ना साधारण कोमट होईपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. आपल्याला गरम पीठ गरम गरम पाणी असतानाच नाही मळायचं, साधारण थोडंसं कोमट करायचं आहे पाणी. आहे पाणी आपलं गुळाचं साधारण असं कोमट आहे, थंड नाही झालेलं पण कोमट आहे. तर आता आपण पीठ मळायला घेणार आहोत. तर आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन टाकायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे.
आपल्याला पाणी ना हे जास्त एकदाच नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि हे पीठ ना गिरणीवाल्यांना सांगायचं आहे की आपला जाडा रवा कसा असतो त्याप्रमाणे भरट करून आणायचं आहे, म्हणजे ना वडे व्यवस्थित आपल्याला टाकता येतात. आणि जर तुमच्याकडे साचा नसेल ना तर तुम्ही थोडं हे पीठ जाडसर असं मळून ठेवा. हे वडे ना हळदीच्या दिवशी आमच्याकडे सकाळी पाहुणे येतात ना, त्यांना असे चवळीची भाजीसोबत, काही ठिकाणी चवळीची भाजी बनवतात, काही ठिकाणी वाटाण्याची भाजी बनवतात, तर काही ठिकाणी ना सुका चवळा त्यामध्ये वांगं टाकून त्यासोबत हे वडे खातात आणि मस्त लागतात हे वडे. हे वडे ना असेच पण खाल्लेत ना की पण मस्त लागतात हे वडे. आमच्या इथे भोकाचे वडे पण म्हणतात याला, काही ठिकाणी गोड वडे म्हणतात. आणखीन थोडं पाणी टाकायचं आपल्याला. पाणी ना कमी जास्त होऊ शकतं मग त्याच्या, आणि आपल्याला हे पाणी गरम करून कोमट करायचं असतं, मग आयत्या वेळेला गरम करायला नको म्हणून थोडं पाणी घेताना जास्त घ्यायचं. आपल्या हाताला सोसवेल ना एवढं पाणी थंड झालं ना की मग पीठ मळायला घ्यायचं. आता हे पाणी थंड नाही आहे, साधारण कोमट आहे. आता हे पहा माझं पीठ मळून झालेलं आहे, पण मी हे वडे साच्याने बनवणार आहे, त्याच्यामुळे मी आणखीन थोडं पाणी घेणार आहे. आणि हे वडे मळताना ना थोडं पीठ पातळच लागतं. जर तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही आधी थोडं कमी पाणी वापरा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला जसे वडे होतात त्याप्रमाणे मग तुम्हाला गरज वाटल्यास पाणी घेऊ शकता, पण हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. हे पहा, आता माझं पीठ मळून चांगलं झालेलं आहे. आपल्याला हे असं बॅटर पाहिजे, हे पहा, हे असं. तर आता मी इथे 2 ग्लास पाणी घेतलेलं, त्यातलं साधारण 1.5 ग्लास मला पाणी लागलेलं आहे, कमी जास्त होऊ शकतं, त्याच्यामुळे मी 2 ग्लास पाणी घेतलं आणि त्यातलं हे एवढं शिल्लक आहे. आता हे आपल्याला पाणी टाकून नाही द्यायचं, उद्या वडे करताना जर पाणी लागलं वाटल्यास तर आपल्याला हे पाणी घेता येतं. आता हे मी झाकून ठेवणार आहे आणि आता आपण उद्या सकाळी वडे बनवणार आहोत. आता हे पहा, सकाळ झालेली आहे, आपलं पीठ बघा आलेलं आहे.
आपण हे पीठ संध्याकाळी काल मळून ठेवलं. तुम्ही बघू शकता आपल्या पिठाला ही पहा कशी मस्त अशी जाळी आलेली आहे. हे पीठ ना असं 7-8 तास असं मळल्यानंतर ठेवायला लागतं. जर तुमच्याकडे वेळ नसेल ना तर काही वेळेला बेकिंग पावडर पण टाकू शकता तुम्ही, पण 1-2 तास तरी ठेवायला लागतं हे पीठ, कारण हे पीठ चांगलं यायला लागतं. हे आता आपण वडे करायला घेणार आहोत. आता हे पहा, मी वड्यांसाठी हा साचा घेतलेला आहे. हा असा साचा मिळतो या वड्यांसाठी. कारण हे वड्यांचं पीठ ना असं पातळ करून हे टाकायला लागतात, तर काही वेळेला हाताने टाकायला नाही जमत. आधीची लोकं ना असे तेव्हा असे साचे वगैरे नव्हते, तेव्हा थोडंसं पीठ मग हे जाडसर बनवायला लागायचं आणि मग ते हातावर किंवा अशी पानं वगैरे घेऊन त्याच्यावर हे वडे थापायचे आणि मग सोडायचे. तर आता हा साचा मिळतो आपल्याला असा वड्यांचा, तर मी हे साच्यामध्ये हे असे वडे करणार आहे, तर तुम्हाला तर मी दाखवते. आता मी काल हे वडे पीठ मळताना गुळाचं पाणी शिल्लक ठेवलेलं आहे. जर आपल्याला गरज वाटली तर आपण ते पाणी ह्यामध्ये टाकू शकतो. तर हे पहा, पीठ ना थोडं जाड आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं हे पाणी टाकायचं आहे. आपण हे शिल्लक ठेवलेलं, कारण साच्यामधले वडे असले ना तर थोडं हे पीठ पातळ बनवायला लागतं, तेव्हा ते वडे साच्यामधून पडतात. मी हा भरून घेते साचा. हे पहा, तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये ना अलगद असे सोडायचे आणि गॅस ना एकदम फास्ट पण नाही ठेवायचा, मीडियम ठेवायचा. हे पहा, आपले वडे आता मस्त वरती आले. त्यांना हे पलटी करायचे. वड्यांचं पीठ व्यवस्थित आलं आणि साच्यामधून पण मग व्यवस्थित पडतात ते वडे. पहिले ना आमच्याकडे हळदींच्या वेळेला ना आजूबाजूच्या सगळ्या बायका यायच्या आणि मग ना अशी मोठी कढई ठेवून त्याच्यामध्ये सगळे गोल अशा बायका बसायच्या आणि मग ह्या त्यांच्याकडे ना ह्या अशा काट्या द्यायच्या आणि ह्या काट्याने हे असे वडे काढायचे, असे पलटी करायचे.
आपण आता झाऱ्याने काढतो आणि काही एवढे वडे घरी नाही बनवत आपण, लग्न सराच्या इथे बनवतात. हे पहा, हे आहे ना, आता हे झाला ना वडा हा की असा, हे पहा, हे असे वडे काढतात काठीने. हे पहा, आता आपले वडे हे झालेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. साधारण हे पहा, हे असे होईपर्यंत आपल्याला ठेवायचे आहे. गॅस एकदम फास्ट ठेवलात ना तर मग ते लगेच काळे पडतात आणि आतून शिजत नाही, म्हणून गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि हे असे तळून काढायचे आहे. आता आपण असेच पुन्हा सोडणार आहोत. पूर्वी असे साचे नव्हते, मग ते हातावर असे थापून वडे टाकायचे. आता हे साचे आलेत ना, त्याच्यामुळे मग वडे पटापट करता येतात, असे जास्त बायका वगैरे गरज नाही लागत. आमच्याकडे हे असेच वडे केले जातात आगरी लोकांमध्ये. हे एकदम अलिबागचे फेमस वडे आहेत. हे पहा, आता हे वडे आपले शिजलेले आहेत. आता हे वडे काढून घेणार आहोत आणि आता असेच दुसरे काढून घेणार आहोत. किती मस्त होतात. हे पहा, आपले वडे बघा किती मस्त तयार झालेले आहेत. हे पहा, आपले अलिबागचे फेमस वडे, हळदीला बनवले जाणारे भोकाचे वडे इथे मस्त तयार झालेले आहेत. एकदम परफेक्ट प्रमाणात आपण हे बनवलेले आहेत, अजिबात फेल नाही होत हे. तुम्ही बघू शकता, कलर पण मस्त आलेला आहे आणि झालेत पण मस्त. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आमचे आगरी लोकांमधले हे वडे तुम्ही पण नक्की करून बघा.